एच व्ही देसाई कॉलेजमध्ये नुकतंच एक वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली होते, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक ते लहान गटातले सर्वांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला होता. त्याचेही काही क्षणचित्र आपल्यासाठी.
जनक छत्रपती शिवाजी महाराज बत्तीस वर्षांच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे व मृत्यूवर विजय प्राप्त करणारे धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि त्यांना रंजल्या गाजल्याचे स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे महामानव व भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करून व त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी जान्हवी सचिन पाटील, इयत्ता नववी, एल एम बी सी स्कूलची विद्यार्थिनी, पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करून माझे विचार मांडण्यास सुरुवात करते. आज मी एका महान मातेची गाथा उलगडणार आहे, जिचं मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशालाच अभिमान आहे, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. त्या गुलामीच्या काळात एक सौदामिनी कडाडली, तिच्याच पोटी शिवाजी महाराज झंझावात जन्मले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊचे होते. मराठा साम्राज्याची जननी तू, महाराष्ट्राची अस्मिता रणरागिणी तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, आमची राजमाता जिजाऊ तू, आमची राजमाता जिजाऊ तू. जिजाऊने शिवबाला फक्त जन्मच नाही दिला, तर हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य असे अनेक संस्कारांचे बाळकडू त्यांनी शिवबाला दिले. आपली रयत अंधारात आहे, तिच्यावर होणारा अत्याचार, निरपराध लोकांचे जाणारे बळी, या सर्व गोष्टींची जिजाऊंनी शिवबाला जाणीव करून दिली व रयतेच्या कल्याणासाठी त्यांना प्राणपणाने झुंजायला शिकवले. जिजाबाईंच्या आयुष्यातली एकच इच्छा होती, आपलं मराठ्यांचं स्वतंत्र असं राज्य व्हावं, आणि त्यांची ही इच्छा त्यांच्या अलौकिक पुत्राने पूर्ण केली. अशी असावी माता जिचा वाटावा अभिमान, पुत्र घडविला ऐसा जो राष्ट्राची शान. हीच जिजाऊ जिच्या प्रेरणेने उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. शहाजी राजांची कैद आणि सुटका, अफजल खानाचे संकट, शिवरायांची आग्र्याहून सुटका, वेळोवेळी होणारी राजकीय उलथापालथ अशा अनेक प्रसंगी जिजाऊंचे मार्गदर्शन शिवाजी राजांना मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे होते तेव्हा स्वराज्याची सत्ता जिजाऊ मातेच्या हाती होती.
मुलाला वडिलांकडून कर्तव्य आणि आईकडून सद्गुण आणि प्रेम मिळते, पण जिजाऊ याला अपवाद आहेत. शहाजी राजांच्या अनुपस्थितीत त्यांनी दोन्ही भूमिका यशस्वीपणे पार पाडल्या. जिजाऊंनी केलेल्या संस्कारांच्या बळावर शिवाजी महाराजांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली व हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जागवली मराठी अस्मिता, भगवा आसमंती फडकवला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेने महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. जिजाऊंनी आपल्या मुलाला सिंहासनावर बसलेले बघेपर्यंत लढा दिला. अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजीराजे यांचा रायगडावर राज्याभिषेक झाल्यावर अवघ्या बारा दिवसांनी त्यांनी स्वतंत्र मराठा स्वराज्यात अखेरचा श्वास घेतला. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, महाराजांना गाडीच्या काचेवर पाहिलं, महाराजांना पुस्तकातही पाहिलं, पण महाराजांना आचरणात आणणं राहूनच गेलं, राहूनच गेलं. आत्ताच्या काळातील प्रत्येक मुलावर शिवाजी महाराजांसारखे संस्कार होणे फार गरजेचे आहे. शेवटी जाताना मी एक छोटीशी कविता सादर करते. आई तू जिजाऊ हो आणि मला शिवबा कर, अंधारातून चालताना फक्त माझा हात धर. सांगू नको सिंड्रेला, गाऊ नको सांगाई, फक्त सांग कसे होते शिवबा आणि त्यांची आई. रंगू नकोस नख, पाडू नकोस भांग, कसा वाढवला शिवबा तिने फक्त एवढंच सांग. दाखवू नकोस जम्मू काश्मीर, दाखवू नकोस मुंबई, दाखव मला सह्याद्री आणि दाखव फक्त शिवनेरी. नेऊ नकोस सिनेमाला, दाखवू नकोस काईबाई, मला फक्त पाहायचे आहे भवानी आणि शिवाई, भवानी आणि शिवाई. धन्यवाद.
मोरोपंत पंतप्रधान हे पूर्वेस तुपाने भरलेला सुवर्ण कलश घेऊन उभे होते. आठ दिशांना आठ प्रधान विविध वस्तू हातात घेऊन उभे होते. अनेक सरदार मंडळी, शास्त्री पंडित, पाहुणे मंडळी, असंख्य लोक पुढे उभे होते. आनंद ओसंडून वाहत होता. आणि आणि गागा भट्टांनी अभिषेकास प्रारंभ केला. महाराजांना मंत्रघोष सुरू झाले. महाराजांनी राणीसाहेबांना ग पंचामृत स्नान, शुद्धोदक स्नान घालण्यात आले. गंगा, यमुना, सिंधू वगैरे सप्त गंगांच्या धारा महाराजांच्या मस्तकावरून, अंगाखांद्यावरून घळघळू लागल्या. अहो, केवढा अपूर्व योग! तिकडे राज्यसभा ही माणसांनी तुडुंब भरली होती. अभिषेकानंतर राजा राणींना सुवासिनींनी ओवाळले. राज्यसभा माणसांनी तुडुंब भरली, आनंद ओसंडून वाहत होता. प्रवेशद्वाराचा दिमाग काय औरच होता. प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही बाजूला दोन सुंदर हत्ती नटून थटून झुलत होते. अनेक द्वारपाल हातात सुंदर दंड आणि भाले घेऊन उभे होते.
आणि आणि गागाभट्टांनी मंत्रघोष सुरू केले. विधिवत पूजा झाल्यानंतर महाराज वस्त्रभूषणे धारण करून आले. प्रवेशद्वाराच्या आत सरळ रेषेमध्ये मधोमध एक सुंदर उंच लांब रुंद असा एक चौथरा होता. त्या चौथऱ्यावरती अजून एक चौथरा होता आणि त्यावरती एक मेघडंबरी अष्टस्तंभी असा एक सुंदर मंडपी होते आणि त्या मंडपामध्ये हे सोन्याचे रत्नजडित सिंहासन होते. रामाजी दत्तो यांनी चार महिने अतिश्रमपूर्वक आणि भारतीय शास्त्र पद्धतीने ते तयार करून घेतले होते. महाराजांनी वस्त्रभूषण धारण करून राणीसाहेबांसोबत कुलदेवतांना, वडीलधारांना, गागाभट्टांना नमस्कार करून आईसाहेबांना नमस्कार केला. धार्मिक विधी सुरू झाले, मंत्रघोष सुरू झाले, उषःकाल झाला. महाराजांनी आपला उजवा गुडघा भूमीवर टेकून मस्तक लावून सिंहासनास वंदन केले. वेदमंत्र सुरू होते आणि महाराज स्थानापन्न झाले. एकच महाकल्लोळ उडाला. चौघडे, ताशे, नौबती वाजू लागल्या. तोफा बंदुकींनी दाही दिशा दणाणून सोडल्या. महाराजांच्या अंगावर सुगंधी फुले, अक्षदा लायांची अविरात बरसात झाली आणि हजारो कंठातून एकच गर्जना उठली, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जिच्या खुशीत हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार झाले, जिच्या खुशीत हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार झाले त्या म्हणजे राष्ट्रमाता राज्यमाता आऊसाहेब जिजाऊ. ज्या राष्ट्रमाता राज्यमाता आऊसाहेब जिजाऊ परमुलकात राहूनही हिंदवी स्वराज्याचे स्वप्न स्वप्न उरी बाळगणारे शहाजीराजे भोसले. ज्या शहाजीराजे भोसले आपल्या वडिलांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, त्या हिंदवी स्वराज्याचे नुसते त्यांनी त्यांनी संरक्षण ते म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. सोळा सोळावे शतक हे महाराष्ट्राला खूप वाईट गेलं होतं. महाराष्ट्रावर जणू आसमानी सुलतानी संकटच आलं होतं. नद्या नाले आटले होते, जायफळ आणि जनता हवालदिल झाली होती. अशा साम्राज्यात एक किरण उगवला म्हणजे शहाजीराजांच्या पत्नी जिजाबाई यांना सोळा फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवपुत्र जन्माला आले. ते दुसरे तिसरे कोणी नव्हते, ते आपले छत्रपती शिवाजी महाराज होते. राजा राजा राजांनी जन्म घेतला. राजा राजा.
आणि आपल्या राजाच्या सुरक्षितेसाठी त्यांनी आणि आपल्या राजाच्या सुरक्षितेसाठी त्यांनी आपला प्राण देखील पणाला लावला. काय लढला तो आपला तानाजी, काय लढला तो आपला बाजी व काय धैर्याने समोरे गेला आपला शिवाजी काशीद व ते असंख्य मावळे. या या सर्वां या सर्वांच्या बलिदानाचा परिणाम म्हणजे स्वराज्य उभे झालेलं होतं.
आपण खरंच मनतोड्या, आम्ही खरंच चिंतेत आहोत. मावळ्यांचे तनखा देणे आहे. नुसत्या निष्ठेवर आणि प्रेमावर सैन्य किती दिवस सोबत राहणार? राजे, चिंता कसली करता? देवा धर्माला साक्षी ठेवून कार्य आरंभलं, ते पार पाडण्याचं धाडस आणि निष्ठा तुमच्या ठाई निश्चितच आहे. भाऊसाहेब, हे धाडस वेडं तर ठरणार नाही ना? कोण म्हणतं राजे? आणि धाडस म्हणाल तर ते तुमच्या पितामहांकडून तुमच्याकडे आलेलं आहे. केवळ नाईलाज म्हणून ते पातशाहाची चाकरी करत आहे हे ध्यानी असू द्यावं. मासाहेब, मनावरील मरगळ दूर झटकून टाकत शिवबा कामाला लागले. शस्त्र, अस्त्र, सैन्य यांची जमवाजमव सुरू केली आणि अल्पावधीतच गगनाला भिडलेला दुर्गम चढायला कठीण असा तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. स्वराज्याचे तोरण बांधलं. तोरणाची दुरुस्ती चालू असताना मोहरांनी भरलेला हंडा सापडला आणि राजांची उरली सुरली चिंताही.
होय, शेतकरी राजकारणाचं कुकर, नीट ऐका, राजकारणाचं कुकर आणि त्यातून येणाऱ्या आश्वासनाच्या शिट्ट्या आणि त्यात शिजणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खिचडीमुळे या शेतकऱ्याचे पोट आजवर कधीच भरू शकले नाही. ही आहे शोकांतिका. शेतकऱ्याच्या पर्यायी वावर आहे तर पावर आहे असं म्हणत हिंडण्यापेक्षा आहे त्या वावरात पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार करायला हवा. तंत्रज्ञानासारख्या बंदिस्त शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत पोहोचून खऱ्या अर्थाने शेतीचा विकास करायला हवा. जाता जाता एवढंच म्हणेन, शेतकरी हा स्वतःपेक्षा दुसऱ्यासाठी शेती करतो, लोकांची गुराढोरांची तो काळजी घेतो, म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे अशी मराठीत म्हण आहे. पण हाच लाखांचा पोशिंदा किडा मुंग्यांप्रमाणे रोज मरतोय. भारत देशाच्या कपाळी लागलेला हा शेतकरी आत्महत्येचा शाप पुसून टाकण्यासाठी, त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी समाजातील सर्व स्तरातून प्रयत्न व्हायला हवे. या कामी शक्य ते सर्व उपाय समाजातील सर्व स्तरातून व्हायला हवे. धन्यवाद.